नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या पुढील आव्हानांची मालिका अद्याप काही थांबायचं नाव घेत नाहीये. पण असं म्हणतात की जी व्यक्ती सक्षम असते अशाच व्यक्तींच्या पुढे आव्हानं येत असतात आणि त्या आव्हानांना सामोरं जात त्या व्यक्तीमधले नेतृत्व गुण अधिक प्रखरतेने पुढे येत असतात. मागच्या दोन तीन दिवसांमध्ये महाराष्ट्रात जो प्रचंड पाऊस झालेला आहे त्यामुळे एक वेगळंच आव्हान सध्या राज्य सरकार समोर आलेलं आहे. हा पाऊस साधारणतः सोलापूर, लातूर, धाराशिव, जालना, परभणी, दक्षिण नगर या भागात झाला आणि प्रचंड प्रमाणात पाऊस झाला आणि त्यामुळे पिकांचं नुकसान झालं, घरा घरांचं नुकसान झालं. तिकडचा शेतकरी अतिशय हवालदिल झालेला आहे. सोयाबीनचं पीक हातीतोंडी आलेलं होतं ते या पावसात वाहून गेलेलं आहे आणि हे नुकसान हे प्रचंड आहे. ज्या भागात कधी ओला दुष्काळ पडेल अशी अपेक्षा नव्हती तसा त्या भागाने बराच दुष्काळ बघितलेला आहे, पण आज तो सगळा भाग हा ओल्या दुष्काळाला सामोरं जातोय. तिकडचा शेतकरी हवालदिल झालेला आहे. काय करायचं असा प्रश्न त्याच्यासमोर निर्माण झालेला आहे. अशा वेळेस त्या शेतकऱ्याला दिलासा देणं हे राज्य सरकारचं पहिलं काम आहे. पिकांचे पंचनामे करून घेणं, ज्यांचं नुकसान झालंय त्यांना त्वरित काहीतरी मदत करणं हे सरकार म्हणून अर्थातच devendrafadnavis यांच्या मंत्रिमंडळाचं काम आहे आणि त्या दृष्टीने त्यांना निर्णय घ्यायचे आहेत. हे निर्णय तातडीने घ्यावे लागणार आहेत, कारण तो जो शेतकरी आहे, साधारणतः दुष्काळ भागातला शेतकरी, हा शेतकरी काही सधन नाहीये, तो गरीब शेतकरी आहे आणि त्यामुळे त्याच्यासाठी हे करणं राज्य सरकारला आवश्यक आहे. मागच्या दोन तीन दिवसांपासून मला सातत्याने फोन येत आहे की आमच्याकडे प्रचंड पाऊस झालाय आणि त्यामुळे सगळं वाहून गेलंय, गुरंढोरं वाहून गेली आहेत, काही जणांची घरं वाहून गेली आहेत, माणसंही त्या पुरात काही वाहून गेलेले आहेत. त्यामुळे तुम्ही एक व्हिडिओ करा आणि सरकारच्या नजरेत ये आणा. आणि त्यामुळे निश्चितच शेतकरी म्हणजे प्रथम कर्तव्य, त्याला प्राधान्य हे दिलंच पाहिजे आणि त्या अर्थाने राज्य सरकारने याबाबत तातडीने उपाययोजना कराव्यात म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. अर्थात माझा व्हिडिओ काही devendrafadnaviसांपर्यंत जाईल, राज्य सरकारपर्यंत जाईल असं नाही, पण एक कर्तव्य या भावनेने मी हा व्हिडिओ मांडलाय तुमच्यासमोर की त्या शेतकऱ्याला जो या दुष्काळग्रस्त भागातला शेतकरी आहे, ओल्या दुष्काळाचा सामना करावा लागतोय आणि त्याला मदत करणारे असंख्य हात आता पुढे यायला पाहिजे. सरकारकडून तर येतीलच, पण त्या व्यतिरिक्त तुमच्या आमच्या सारख्या लोकांनीही आपली जबाबदारी म्हणून याबाबत काहीतरी करायला पाहिजे. आणि त्या अर्थाने किमान तिकडच्या भागाची कल्पना असावी, आप तिथे काय चाललंय याची कल्पना असावी, यासाठी हा व्हिडिओ केला. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांनो, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.